विसर्जन मिरवणुकीत डिजे व लेजर लाईट लावल्यास होणार कारवाई. पोलिसांकडून गणपती उत्सव मंडळांना आवाहन. पेण आणि वडखळ पोलीस ठाण्यात गणेशोत्सवानिमित्त पूजेचे आयोजन.
Sandeep Bagul, Pen police station. अ, मागील अ, दोन दिवसापूर्वी सात दिवसाचं गौरी विसर्जन व गणपती विसर्जन आणि दहीहंडी कार्यक्रम पेणकरांनी केलेल्या सहभागामुळे, सहकार्यामुळे अतिशय उत्साहात आणि चांगल्या पद्धतीने साजरा झालेला आहे. आता यापुढे येणारा दहाव्या दिवसाचे गणपती विसर्जन तसेच साखरचौथ गणपती विसर्जन यासाठी मला पेणकरांना एकच आवाहन करावेसे वाटते की आम्ही अ, विसर्जनाच्या दिवशी आंबेडकर पुतळा, मा माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, तिथून शिवाजी महाराज पुतळा, त्यानंतर अंबिका माता चौक, त्यानंतर पुढे नंदीमाळ नाका आणि द भुंडापूल ह्या पद्धतीने आम्ही एकेरी वाहतूक मार्ग तयार केलेला आहे गणपती विसर्जनासाठी. त्या दिवशी, विसर्जनाच्या दिवशी ह्या मार्गावरून फक्त गणपती जाणार, रिटर्न वाहतूक एकेरी वाहतूक असल्यामुळे जेणेकरून वाहतुकीला अडथळा येणार नाही. ही गोष्ट कटाक्षाने टाळायची. सर्व मंडळांना, सर्व सदस्यांना याबद्दल आव्हान आहे की ह्या मार्गाने एकदा गेलं की त्यानंतर तुम्ही तिकडच्या डायव्हर्ट रस्त्याने पास व्हा, ह्या बाजूने ह्या रस्त्याने एकेरी वाहतुकीने परत न परत न येता वाहतुकीस, त्यामुळे आम्हाला कुठल्याही पद्धतीची अडचण येणार नाही आणि गणपती उत्सव प्रोसेशन चालू आहे, मिरवणुका चालू आहे, त्या चांगल्या पद्धतीने साजरा होतील. अजून एक सर्व मंडळांना आणि सर्व सदस्यांना एक आवाहन करूच वाटतं की अं, माननीय कलेक्टर साहेबांचा आदेश आणि वरिष्ठ कार्यातून आलेल्या आदेशानुसार कुठल्याही मंडळामध्ये डीजेचा वापर तसेच लेझर किरणांचा वापर पूर्णपणे कट बंद केलेला आहे. असं कुठे आढळल्यास त्याच्यावरती योग्य ती वरिष्ठांच्या आदेशानुसार कारवाई करण्यात येईल. तरी सर्व मंडळांना माझं पुन्हा एकदा पेण पोलीस स्टेशन मार्फत, रायगड पोलिसांमार्फत एक आवाहन राहील की कुठल्याही प्रकारचं डीजे, कुठल्याही प्रकारचा रिसर्चचा शो वापरू नये आणि तुमचा जो विसर्जनाचा कार्यक्रम आहे तो आज उत्साहात साजरा करा. आम्ही Pen police station, Raigad police तुमच्यासोबत आहोत. Thank you very much.